हॅलो मित्रांनो, नमस्कार. आज आपण गुरुपौर्णिमा स्पेशल एक मराठी गीत म्हणणार आहोत, जे आपल्याला माहिती आहे, हीच आमची प्रार्थना. तर आपण हे ऐकूया. हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाची माणसा सम वागणे. हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाची माणसा सम वागणे. हीच आमची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाची माणसा सम वागणे. हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाची माणसा सम वागणे. हीच आमची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजण्याचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊल चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमची प्रार्थना. तर खूप मस्त भावगीत होतं मित्रांनो आणि गीत होतं हे, हीच आमची प्रार्थना. Thank you मित्रांनो. जय योगेश्वर, जय श्रीराम.